संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे बुधवारी एकतीस जुलैच्या रात्री चारित्र्यावर संशय घेत पतीनं पत्नीचा क्रूरपणे निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दगडू लक्ष्मण खंदारे वयवर्ष पासष्ट यांनी कुऱ्हाडीनं वार करत पत्नी चंद्रकला खंदारे वयवर्ष साठ यांचा जागीच खून केलाय. दगडू खंदारे हे घारगाव येथील रहिवासी असून ते शेती व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करतात. बुधवारी रात्री नेहमीप्रमाणे कुटुंबानं एकत्र जेवण केलं. मात्र जेवण सुरू असताना खंदारे हे पत्नीवर चारित्र्यावर संशय घेऊन शिवीगाळ करत होते. त्यावेळी मुलगा भीमा खंदारे यानं तुम्ही आता झोपण्यासाठी जा असं सांगितलं, तर ते दोघेही पती पत्नी झोपण्यासाठी शेतातील घराकडे गेले. वडील शांत झाले की नाही हे पाहण्यासाठी भीमा खंदारे हे रात्री शेतातील घरी गेले असता त्यांना त्यांची आई रक्ताच्या थारोळ्यामध्ये मृतावस्थेत दिसली, तर वडील तिथं नव्हते. मध्यरात्रीच्या सुमारास पती दगडू खंदारे यांनी चारित्र्यावर संशय घेत पत्नीच्या डोक्यात आणि मानेवर धारदार कुऱ्हाडीनं वार केले, तर या भयानक हल्ल्यात चंद्रकला खंदारे यांचा जागीच मृत्यू झाला. याबाबतची माहिती भीमा खंदारे यांनी घारगाव पोलिसांना दिली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके, महादेव हांडे, दत्तू चौधरी, विलास कोकाटे, चालक सुरेश मुसळे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी खाजगी रुग्णवाहिकेतून संगमनेरच्या कुटीर रुग्णालयात पाठवलाय. घारगाव पोलिसांनी तातडीनं दगडू खंदारे याला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर भीमा दगडू खंदारे यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल केला गेला. या घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.